Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. जुन्नरचे आमदार शरद सोनवणे यांनी मतदारसंघात बिबट्याच्या वाढत्या वावरामुळे निर्माण झालेल्या गंभीर परिस्थितीवर विधानसभेत लक्ष वेधलंय. जुन्नर परिसरात 1500हून अधिक बिबटे फिरत असून या हल्ल्यांमध्ये आतापर्यंत 55 नागरिकांचा बळी गेलाय. बिबट आता ऊसाच्या शेतातून बाहेर पडून दिवसाही हल्ले करत असल्याने लोकांना त्याची भीती राहिलेली नाही. लहान मुले अंगणात खेळायलाही घाबरत आहेत. या समस्येवर त्वरित तोडगा काढण्यासाठी आमदार सोनवणे यांनी 2 मोठे रेस्क्यू सेंटर्स उभारण्याची मागणी केली. या सेंटरची क्षमता 1000 बिबट ठेवण्याची असावी. त्यांनी मागणी केली आहे की 90 दिवसांमध्ये या बिबट्यांना शोधून पकडून या केंद्रांमध्ये ठेवले जावे, ज्यामुळे नसबंदीची गरजही भासणार नाही आणि जुन्नरमधील बिबट्याचा उपद्रव नायनाट होईल. याच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी तुषार पाटील यांनी, पाहुयात.
आपल्यासोबत जुन्नरचे आमदार शरद सोनवणे जे आहे. शरदजी, आज तुम्ही बिबट्याचा जो मुद्दा आहे, जुन्नरमध्ये गेल्या काही दिवसांपासून बिबट्याचं साम्राज्य जे आहे ते वाढलेलं आहे, त्याविषयी तुम्ही आज सभेमध्ये जे प्रश्न मांडला, नेमका काय प्रश्न?
बिबट ही आता महाराष्ट्राची फार मोठी अडचण किंवा समस्या झालेली आहे. आणि मी खरं तर 2014ला सांगितलं होतं की बिबट हे मांजराच्या प्रजातीमधलं आहे, त्याला वन्य समजू नये. अख्ख्या जगाचा गैरसमज झालाय की हा वन्यजीव आहे. मी त्याच वेळा त्यांना म्हटलो की हा संपूर्ण असलेला म्हणजे प्राणी जे संरक्षण करणारे जे लोक आहेत त्यांना सुद्धा मी सांगितलं की हा जो प्राणी आहे ते हा आता ऊसामध्ये तो जन्माला येतो आणि ऊसामध्ये जन्माला येऊन तो तिथेच राहतो, तो रानामध्ये राहत नाही, तो जंगलात राहत नाही. त्यामुळे त्याला शेड्यूल 1च्या ऐवजी त्याला शेड्यूल 2 मध्ये करावं असं मी 2014 बोललो होतो की याचा भयंकर धोका भविष्यात वाढणार आहे. आणि आज नेमकं 10 वर्षामध्ये एवढी प्रजनन संख्या त्यांची वाढलेली आहे की आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 3000 पेक्षा जास्त बिबट फिरतायत. त्यापैकी 1500 बिबट हे आमच्या जुन्नरमध्ये फिरतायत. आमच्याकडे 55 बळी गेलेले आहेत आतापर्यंत या 3 वर्षामध्ये. शासन एका बळीच्या पाठीमागे हल्ल्यानंतर 25 लाख रुपये त्या कुटुंबाला मदत करत आहे. पण माझा साधा प्रश्न आहे की ह्या सगळ्या गोष्टी प्रॅक्टिसेस उपाययोजनासाठी लोकांना आम्ही शाळा लवकरची सोडू, आपण आमचं एकही मुलं आता अंगणामध्ये खेळत नाही, एकही मुलं अंगणात खेळत नाही. मैदान ओसाड पडलेली आहे, शेतकरी शेतात जायला तयार नाहीये. लाईट तुम्ही रात्रीचं म्हणताय आम्ही नाही देत, दिवसा देतो तुमच्याकडे, सर्व ठीक आहे, पण आता दिवसाचे हल्ले होत आहेत. दिवसा दिवस ढवळा जे शाळेत जाणारे मुले त्यांच्यावर हल्ले व्हायला लागले. त्याच्यावर जे मोटरसायकलवर जे लोक सकाळी दूध घालायला जातात त्यांच्यावर हल्ले व्हायला लागले. हा बिबट आता राजरोसपणे फिरायला लागला आणि त्याला भीती राहिलेली नाही. त्यामुळे मी आज सभागृहाला अवगत केलेलं आहे की आपण उपाययोजनेमध्ये पैसे घालवू नका, मेहरबानी करून आपण 2 रेस्क्यू सेंटर मोठे बनवा. एक रेस्क्यू सेंटरमध्ये 1000ची क्षमता असेल, त्या रेस्क्यू सेंटरमध्ये आपण बिबट नळ ठेवा सर्व, जेवढे उचलाल आपण, जेवढे तुम्ही बंदिस्त कराल, आपण त्यांच्या पाठीमागे लागलं पाहिजे. आता त्याला शोधून आपण उचललं पाहिजे आणि त्याला ट्रॅप करून शोधून आपण जो तो जर समजा नर असेल तर त्या नरच्या त्याला याच्यामध्ये टाकलं पाहिजे रेस्क्यू सेंटरमध्ये, आणि जर मादी असेल तर मादीच्या रेस्क्यू सेंटरमध्ये. असे हजार हजारचे 2 रेस्क्यू सेंटर 90 दिवसात पूर्ण केले पाहिजे. 90 दिवसानंतर ही बिबट आपत्ती संपूर्ण महाराष्ट्राची संपली पाहिजे. हे माझं ठाम मत आहे, कारण मी याच्यावर खूप रिसर्च केला, मी याच्यावर खूप अभ्यास केला. आमच्याकडे बिबट सफारी मंजूर आहे, आम्हाला 3 बिबट्याची गरज आहे, जेव्हा रोजगार आम्हाला वाढेल, लोक तिकीट घेऊन बघायला येतील, आम्हाला तीच द्या. रेस्क्यू सेंटरमध्ये बिलकुल लोकांना पाहायची संधी देऊ नका, रेस्क्यू सेंटरमध्ये त्यांची देखभाल करा. आणि वाईल्ड लाईफ म्हणजे जे काय जगाची असलेली संस्था आहे ती लोक यांना मारू नका म्हणतायत, मग त्या मंडळाचा जर आपण पत्रव्यवहार केला दिल्लीने आणि राज्याने, तर ती लोक ह्या लोकांसाठी 100% यांना जेवणाचे म्हणजे भक्ष्य लागतं, जे आपण त्यांना चिकन देतो. बरं, एक बिबट 2 दिवसातून एकदाच खातो, रोज काय तो खात नाही, म्हणजे आठवड्यातले 4च दिवस तो खातो, बाकीचे 3 दिवस तो उपाशी राहतो, कारण तो त्याचा फास्टिंग पिरियड आहे, तो रोज काय खात नाही मटण. त्यामुळे खाल्लेलं मटण पचवायला त्याला 1.5 दिवस लागतो. त्यामुळे मला असं वाटतं की हे सगळं जे वाईल्ड लाईफ सुद्धा यांना जर तुम्ही पत्रव्यवहार केला तर याचं पालन पोषण, याचा देखभाल, याचा खर्च, ही सगळी वाईल्ड लाईफकडे फार मोठा पैसा आहे, मोठी निधी आहे, ते तयार आहे या लोकांचं संरक्षण करायला. तर ही बाब गंभीर आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी, आदरणीय एकनाथ भाई असेल, अजितदादा असेल, सन्माननीय वनमंत्री सन्माननीय गणेशजी नाईक साहेब असेल, या सर्वांनी एकत्रपणे येऊन त्यांनी सांगितले की विभाग वाईज आम्ही मिटिंग घेऊ. पण महत्वाचं एकच आहे, एक आणि फायनल डिसिजन असंच असलं पाहिजे, नर आणि मादी हे पकडायचे, रेस्क्यू सेंटरमध्ये टाकायचे. 90 दिवसामध्ये 2 मोठे रेस्क्यू सेंटर बनवा, 1-1 हजार लोक राहतील असे, म्हणजे 2000 लोक राहतील असे, यांचा नायनाट होऊन जाईल. मग तुम्हाला नसबंदी करायची गरज नाही आणि तुम्हाला काहीच करायची गरज नाही. आणि मी आपल्याला प्रामाणिकपणे सांगतो, ह्याच्यापेक्षा वेगळा उपाय असू शकत नाही. आज जरी मी इथं बोलतोय, 5 मिनिटांनी मला फोन येऊ शकतो की साहेब इथं हल्ला झालाय आणि आमची एक मुलगी, एक आमचं बाळ, आमची एखादी महिला, आमच्या एखादा शेतकरी त्याच्या हल्ल्यामध्ये गेला. आम्हाला त्यांचं दुःख डोळ्याने पाहत नाही. 25 लाखांनी गेलेला माणूस परत येत नाही. आमची विनंती आहे मेहरबानी करून शासनाला, तातडीने 2 रेस्क्यू सेंटर उभारा आणि धरपकड करून या लोकांना आपापल्या ठिकाणी टाका. हा विषय कायमचा संपून जाणार आहे.
तातडीने जे आहे ते रेस्क्यू सेंटर उभारण्याची जी मागणी जी आहे ती शरद सोनवणे साहेबांनी केलेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट धनश्रीसह तुषार पाटील, नागपूर.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.